भाऊ नमस्कार.
नमस्कार हो.
आता पाठीमागे आपली वीट भट्टी आहे, तुम्ही सगळी झाकून ठेवलेली आहे, कशामुळे झाकून ठेवली?
हा हा हे पावसामुळे सेठ.
पावसामुळे.
हा, पाऊस भरपूर झाला इकडं, त्याच्यामुळे.
कोणाची वीट भट्टी?
हा उमेश जाधवची, गाव हिवरा.
कुठले ते? अच्छा, हिवरे जुन्नरचे.
हा, ही जुन्नरचे आहेत, हिवऱ्याला राहतात ते, हिवऱ्याला भट्टी आहे त्याच्यावाली.
बरोबर. तुम्ही कुठले?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहतो.
किती पगार मिळतो?
इथं आम्हाला पगार मिळतो कमसे कम आम्ही वीट भट्टी थापल्याच्या नंतर, म्हणजे विटा जर थापल्या तर आम्हाला कमसे कम अं, नाही नाही म्हणताना हजार बाराशे रुपये रोज मिळतो.
सकाळी किती वाजता काम चालू करता?
सकाळी तीन साडेतीन चार वाजता चालू होतंय आमचं काम.
काय कशी प्रक्रिया असते?
आता इथं म्हणजे कसं आम्हाला गाळा गिळा मरवायचा आणि विटा थापायचा.
गाळ थापायचा, नंतर विटा बनवायच्या.
हा हा गाळा थापायचा, विटा बनवायचा.
विटा किती साईजच्या करता?
विटा आम्ही सर ठोकळा आहे आमचे, वीट ठोकळा वीट राहते, मोठी वीट राहते.
मोठी. आता मोठ्या विटांना काय बाजार भाव आहे?
बाजार भाव त्याला तेराशे चौदाशे रुपये भाव आहे शेकडा.
शेकडा.
हजाराला चौदाशे तेराशे असा भाव आहे.
सध्या सेल कसा आहे?
सेल आता सध्या पावसामुळे सध्या कमी आहे, त्याच्यामुळे जरा.
आता जर पाऊस समजा आज अचानक आला तर काय काय नुकसान होऊ शकतं?
हा, यावेळेस सेट हे सगळं कसं आता आम्ही गोणे वगैरे झाकलेले आहेत. आता हे कसं धट वगैरे राहते, ते खालची जर पाऊस जास्ती झाला तर सर्व धट पडून जाते. म्हणजे आमच्या ते थापलेल्या विटा राहते ते पडून जाते, म्हणजे ते गाळ होऊन जाते ना वरचा पावसामुळे, तर ते बारीक होऊन जातात. मग ते आम्हाला धशीवर टाकावं लागते. आता ते बाकीचे जे विषय राहते ते आम्ही हे झाकला. आता हे आता थोड्या वेळाने आम्ही थोडी ऊन जर हा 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 बनवावं लागेल ना आम्हाला, ते डायरेक्ट धशीवर टाकायला मेहनत वाया जाते.
ज्या ओल्या विटा आहेत समजा त्या पडल्या तर त्या परत बनवावे लागतात, त्या नुकसान नाही होत, मेहनत वायाला जाते. सेल चांगलं आहे का? विक्री चांगली आहे?
सेल एक विक्री चांगली आहे, व्यवस्थित आहे सर्व काही.
फक्त गट्टू वीट बनवता का दोन्ही बनवता?
दोन्ही पण बनवतो ना, लहान मोठी पण बनवतो.
लहानची किंमत काय,
लहानची तेवढं काय माहित शेटला माहित राहते, मोठ्याचे भाव माहित आहे तेवढे.
मोठ्याचे भाव माहिती आहे? कोण कोण असतं कुटुंबात?
इथं कुटुंबात सर्व मंडळी परिवार सर्व आहे, दोन मुलं आहेत.
तुमचे वडील काय करायचे?
वडील अं, गावाकडे राहते, शेतमजुरीच करतात.
तुम्ही पण तेच?
हा, शेतमजुरीच.
मुलं
मुलं आहे, एक शाळेत मध्ये आहे, आता एक दहावीला आहे.
शाळा शिकवायचं का हेच काम करायला?
नाही हो शेट, आता शाळा शिकवा लागेल ना मुलांना, हे याच्यामध्ये लागल्यानं जमणार का? आता हे गरीबाचं कसं नाही भागत म्हणून यावं लागते इकडं, त्याच्यामुळे यावं लागते इकडं, तसं काय विषय नाही.
तीन दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस पडतोय आणि ह्या पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्याचं तर नुकसान होतंयच, परंतु हे जे वीटभट्टी व्यावसायिक आहेत त्यांचं देखील नुकसान होतंय.
वीटभट्टीमध्ये जे मजूर कामाला लागतात ते बाहेरनं आणावे लागतात, त्यांना उचल द्यावी लागते आणि अशा प्रकारे कामात जर व्यत्यय आला तर या वीटभट्टी व्यावसायिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. आता सध्या यांनी ही विटा झाकून ठेवलेल्या आहेत, पण जास्त पाऊस आला तर नुकसान अधिक होऊ शकतं. ज्या विटा ओल्या आहेत त्याचा पुन्हा गाळ करावा लागतो, पुन्हा मेहनत वायाला जाते. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळा उठलाय असंच म्हणण्याची वेळ आलेली आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Hiware Budruk.